खोल्यांचं वाटप केलं जातं. त्यानुसार आपण जास्तीत जास्त शाळा खोल्या आपल्या शाळेसाठी कशा येतील याच्यासाठी प्रयत्न करत आहोत.
भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन देशभरात जल्लोषात साजरा करण्यात आला. जामखेड तालुक्यातील सर्वात जुनी व मुख्य शाळा असलेली जिल्हा परिषदेची मराठी मुले व मुली या शाळांमध्ये अगदी जल्लोषात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे ध्वजारोहण जामखेड तालुका पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी माननीय कैलास खैरेसाहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये बोलताना गटशिक्षण अधिकारी कैलास खैरे म्हणाले की, शाळेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रामुख्याने लक्ष दिले असून जिल्हा परिषद, आमदार निधी व इतर योजनांतून शाळा खोल्यांचा प्रश्न लवकर मार्गी लावला जाईल असे शाळेला 2 शौचालय, एक मोठे वॉटर प्युरिफायर युनिट इत्यादी कामे प्रस्तावित आहेत, ते लवकरच मार्गी लागणार असल्याने त्यांनी यावेळी सांगितले. सकाळी शाळेतून प्रभात फेरी काढण्यात आली. जामखेड शहरातून अगदी शिस्तीत निघालेल्या या प्रभात फेरीमध्ये भारत माता की जय, वंदे मातरम यासारख्या जयघोष देण्यात आले. जामखेड शहरामध्ये अशा जयघोषाने शहर दुमदुमून गेले होते. त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थ्यांनी मंथन परीक्षा, जिल्हा परिषदेच्या मिशन आरंभसारख्या विविध स्पर्धा परीक्षांमध्ये मिळवलेल्या यशाबद्दल गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ यावेळी पार पडला. पाहुण्यांचे स्वागत मुलींच्या लेझीम पथकाने केले तर मेरा मुल्क मेरा देश ए वतन हे गाणे गाऊन चिरंजीव सारंग संपत सुळे या विद्यार्थ्यांनी सर्वांना मंत्रमुग्ध केले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी स्वातंत्र्य दिन साजरा करताना शाळेतर्फे खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी जामखेड केंद्राचे केंद्रप्रमुख मान्य नवनाथ बडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नासिर सय्यद, उपाध्यक्ष संतोष तवटे, मुलांचे मुख्याध्यापक माननीय संजय कर्डिले, मुलींचे मुख्याध्यापक माननीय दत्तात्रय यादव, तागड तात्या, प्राध्यापक निलेश गायकवाड सर, नितीन टेकाळे, शिवाजी येवले, ॲडव्होकेट महारुद्र नागरगोजे, ॲडव्होकेट बंकटराव बारोकर, त्याचबरोबर शिक्षक, पालक, विद्यार्थी व शहरातील प्रतिष्ठित नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
शौर्यगाथा परमवीरांच्या या हस्तलिखिताचं प्रकाशन आत्ताच आदरणीय खैरे साहेब यांनी केलेलं आहे. तरी सर्वांनी टाळ्या वाजवून या विद्यार्थिनींचं कौतुक करायचे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये इयत्ता तिसरीच्या मुली आहेत आणि आदरणीय खेडकर मॅडम यांना मी विनंती करेल की हे हस्तलिखित त्यांनी
ढोबळे मॅडम यांना विनंती आहे की आपण सर्वप्रथम या पुस्तिकेबद्दल सर्व पाहुण्यांना माहिती द्यावी आणि त्याचं अनावरण या आजच्या पाहुण्यांच्या हस्ते आपण या ठिकाणी करणार आहोत.
मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, पण हे स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आजही आपले जवान सीमेवरती.
सोबतच आत्ताच्या काळातील.
त्यानुसार मग आपण शाळेची वेळ बदल उपाध्यक्ष यांनी माझ्याकडे निवेदन दिलेलं आहे. याबाबत आपण माननीय शिक्षण अधिकारी जे आहेत त्यांना लेखी कळवणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून जर शाळेची वेळ बदलत आहे आणि शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांची गैरसोय झालेली आहे ती जर सोडवत असेल तर त्याबाबत आपण प्रयत्न करणार आहोत. तसेच विषय जो आपला शाळा खोल्यांचा विषय आहे त्याच्यासाठी 5 शाळा खोल्या मंजूर होतील आणि केलं जातं. त्यानुसार आपण जास्तीत जास्त शाळा खोल्या आपल्या शाळेसाठी कशा येतील याच्यासाठी प्रयत्न करत आहोत. तसेच.